मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 20 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. monsoon ने आज कोणतीही प्रगती केली नाही, मात्र Maharashtra त याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टी असेल, याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये आज पावसाचा जोर काहीसा वाढलेला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा सातत्याने भारताच्या दिशेने होत आहे, त्यामुळे येणाऱ्या 24 तासामध्ये monsoon हा प्रगती करणार आहे. याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टी असेल, याचबरोबर पूर्व vidharbha यामध्येही पावसाचा जोर आता हळूहळू वाढण्याची शक्यता येणार. आज दिवसभराचा विचार केला तर आज दिवसभर मुंबई, ठाणे, कल्याण, पनवेल याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये अधूनमधून पावसाची सरी पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर vidharbhaतीलही पूर्व vidharbha या भागामध्येही पाच रात्रीचा पावसाचा अंदाज. लेटेस्ट सॅटर्डे न्यूज जर पाहिलं तर Nagpur, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जर पाहत असाल या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा तिथं अलर्ट आहे, म्हणजे त्या ठिकाणी पाऊस सध्या सुरू आहे. याचबरोबर नांदेड, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, लातूरचा उत्तर भाग असेल, नांदेड असेल, याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया हा जो भाग आहे या भागामध्ये आज रात्रीचा पावसाचा अंदाज. याचबरोबर उद्या सकाळीही या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासानंतर monsoon ची प्रगती होईल, त्याच्यानंतर कोकणामध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता हळूहळू वाढताना दिसत आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर ठाणे, पनवेल, कल्याण, मुंबई, भिवंडी, वाडा, वसई, याचबरोबर उल्हासनगर असेल, ठाणे, अलिबाग, पेण, रोहा, माणगाव हा जो रायगड आणि पालघर, ठाणे संपूर्ण भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे आज संध्याकाळी आणि उद्या सकाळी पण. याचबरोबर म्हाळसा, मंडणगड, दापोली या भागात मुसळधार पद्धतीचा पाऊस. याचबरोबर खेड, गुहागर, चिपळूण, देवगड, रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवरुख, याचबरोबर कणकवली, सावंतवाडी या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. जो घाटमाथ्याचा भाग आहे संपूर्ण घाटमाथ्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व एक दोन ठिकाणी आपल्याला मध्यम सरी व काही भागामध्ये हलक्या सरी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra मध्येही जो घाटमाथ्याचा भाग आहे याच भागामध्ये पाऊस पडणार, तर जो मध्यवर्ती जो भाग आहे त्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण कोल्हापूरचं जर पाहिलं तर शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, याचबरोबर कागल, भुदरगड हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या सरी आता पाहायला मिळू शकते. यानंतर आता एक दोन दिवस या भागामध्येही पाऊस आता हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर सांगलीमध्ये जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर खानापूरचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिराळा, वाळवाचा दक्षिण भाग आहे मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी नाही. मात्र सातारा जर पाहिलं तर मेढा, याचबरोबर पाटण, तसेच वाई, महाबळेश्वर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता. याचबरोबर दहिवडी, फलटण याही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर पंढरपूर, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, याचबरोबर माढा असेल, याचबरोबर बार्शी, करमाळा या भागामध्ये मध्यम सरी होण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुण्याचा विचार जर केला तर लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर, घोड हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर बारामती, इंदापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. अहमदनगरचा विचार जर केला तर कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, नेवासा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र हळूहळू याही ठिकाणी पावसाची शक्यता वाढण्याची दाट आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद, कन्नड, त्याचबरोबर वैजापूर, सिल्लोड हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याची दाट शक्यता. याचबरोबर जालनामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता. याचबरोबर बीडचा विचार केला आष्टी, गेवराई हा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहील व बीड, केज, अंबेजोगाई, माजलगाव या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. धाराशिव संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर नांदेड संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व काही या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची उद्या शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचं जर पाहिलं तर उत्तरेकडे जो भाग आहे किनवट हा भागामध्ये मात्र जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर vidharbha चा विचार जर केला तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर भंडारा, गोंदिया, Nagpur, वर्धा हा जो पट्टा या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाचीही शक्यता आहे. काही भागामध्ये मेघगर्जना मुसळधार व काही भागामध्ये अतिमुसळधार होण्याची शक्यता. याच्यामध्ये Nagpur चा जर पाहिलं तर पारशिवनी, रामटेक, तुमसर, मोहाडी, सावनेर, कमलेश्वर, काटोल, हिंगणा हा उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहील व उमरखेड, भिवापूर, कुही याचबरोबर भंडारा संपूर्ण जिल्हा, गोंदिया संपूर्ण जिल्हा, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग या भागात मध्यम स्वरूपाचा व चंद्रपूरमध्ये सिंदेवाडे, भद्रावती, इंद्रपूर, मोले व ब्रह्मपुरी, चिमूर हा जो भाग आहे या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळ, दिग्रस, कारंजे, पांढरवाडा, मोरावणी हा जो भाग आहे या भागामध्येही मध्यम व मुसळधार पद्धतीचा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अकोला, अमरावती आणि बुलढाणा या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी त्या ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर जळगाव, धुळे याचबरोबर नाशिकच्या बहुतांश भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जळगावमधील येवल, रावेर हा उत्तरेकडील भाग या भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस पडतो, अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहू शकतो. एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला अक्कलकुवा, तळोदा या भागामध्ये एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, अन्यत्र मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता. धुळेमध्ये साक्री, शिंदखेडा याचबरोबर धुळे या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता. याचबरोबर नाशिकचा जो पश्चिमेकडील भाग आहे सरगणा, पेठ, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, येवला, नांदगाव, मालेगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. याचबरोबर आपण हिंदीमध्ये संपूर्ण देशभराचे हवामान अंदाज आपण उद्यापासून सांगणार आहोत, तर त्याही चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.